आताशी कुठं चांगल्या पायऱ्या लागल्या होत्या भाऊ, आणि धरायला पण आहे ना सपोर्ट होता, त्याच्यामुळे काही टेन्शनच नव्हतं. म्हटलं आता कसं रपारप रपारप वरती जाता येईल बुवा. पण मग खरं टेन्शन तर इथून पुढे चालू होणार होतं. मग केल्या राव पायऱ्या चढायला चालू. मग या दगडाच्या पायऱ्या चढून वरती आलो आणि बघतो तर काय लोखंडाच्या पायऱ्या. पायऱ्या बघितल्या आणि म्हटलं भाऊ मला नाही यायचं तुमच्या, तुम्ही जा. आता तुम्हीच बघा बरं, आता या पायऱ्या दिसते का, नुसते लोखंडाचे बार लावेली. मग वरती चढायला लागलो, पाय नुसते लाटपट लाटपटच करायची. मग वरती चढून आलो तर इथं एक दुकान भेटलं. मग त्या दुकानात बसलो. म्हटलं आता इथं थोडा आराम करावा आणि मग जावा. पण हा टोनगा इथंच आडवा पडला. अरे म्हटलं उठ आहे, आपल्याला वरती जायचंय. म्हणून भाऊ तुम्ही जा वरती, मी इथं झोपतो. म्हटलं चाल चाल, आपल्याला डोक्यावरचा सूर्य पाहायचा आहे. म्हणतो ए भाऊ शांत बस ना आता. गेला होता राव चुकून शब्द तोंडातून. मग पुढला प्रवास चालू केला आणि पायऱ्या जर पाहिल्या ना अशा भाल्या भाल्या मोठाल्या. आणि हा दादू आणि अनिकेत कायम पुढंच. मग अजून एक टप्पा पार करायचा होता आणि हा आहे ना डायरेक्ट जागीच होता. च्या आईला म्हटलं लय जपून पार करावं लागेल बरं का हा. कारण ना पायी जर सटाकला ना डायरेक्ट दरीतच खाली. इथं मस्ती बिस्ती काहीच नाही. मग पायी लाटपाट लाटपाट करीत कस तर निम्यावरती आलो बा चढून. आणि इथून जर व्ह्यू जर बघितला ना एकच नंबर दिसायचा राव. मग वरती चढून आलो, मग सपाट भाग लागला. त्याला असं वाटायचं सपाट जर लागलं ना तर त्या पायऱ्या बऱ्या वाटायच्या आणि पायऱ्या लागल्या का ते सपाट बरं वाटायचं. मग अजून थोडं वरती आलो, मला लय बरं वाटलं. का बरं माहितीये का, कारण इथून आहे ना कळसुबाईचं मंदिर दिसायला लागलं. त्या आईला म्हटलं आलो बरं का आपण आता वरती. पण मग आहे ना ते नुसतं जवळच दिसायचं आणि ते तर बकर लांब होतं अजून. आणि च्या आईला हे लोक बघा बरं टाक्या डोक्यावर घेऊन चढत आहे. आणि म्हटलं च्या आईला इथं आपल्याला आता फार चप्पल उचला ना. खरं ते लोक कशी ये जा करीत असतील. आणि याचा तर फार झेड झाला होता, फार कमराला हात टिकू टिकू चालला होता वरती.